मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपणही या मूक पक्ष्यांसाठी आपण पाण्याची व्यवस्था केली पाहिजे, खास करून मातीच्या भांड्यामध्ये, जेणेकरून भर उन्हात, तापत्या उन्हातसुद्धा हे पाणी थंड राहतं. तर अशा पद्धतीची व्यवस्था आमच्या मॉडेल कॉलेज घनसावंगी या ठिकाणी सन्माननीय प्राचार्य डॉक्टर रामरावजी चव्हाण सर यांच्या कल्पनेतून आणि राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या आमच्या सर्व कार्यक्रम अधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
तिकडे आहेत बाकी.
मी सर्व विद्यार्थ्यांना नम्र आवाहन करतो, नागरिकांनाही आवाहन करतो की आपण सगळ्यांनी या उन्हाळ्यामध्ये या मूक पक्ष्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे. आज जागतिक चिमणी दिवस आपण साजरा करतो. खरंच प्रकृती पर्यावरणाचं रक्षण करत असताना आणि आपण वैयक्तिक जीवन जगत असताना त्या पशुपक्ष्याची भूमिकासुद्धा आपल्या जीवनाला आकार देण्यामध्ये खूप मोलाची भूमिका असते. आणि म्हणून आता दिवसेंदिवस हे पशु जे आहे, पक्षी जे आहेत, यांची संख्या कमी होताना आपण पाहतोय. आणि म्हणून एक खारीचा वाटा म्हणून आपण सुद्धा या मूक पक्ष्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे, त्याचाच एक भाग म्हणून या पद्धतीचा उपक्रम आम्ही आमच्या महाविद्यालयात राबवत आहोत. धन्यवाद.